क्रिसमस साजरा झाला, न्यू इयर साजरी झाली, मस्त केक, पेस्ट्री, पार्टी खूप खूप झाली ना. तर चला आता डाएट तर आपल्याला करावंच लागेल, वजन कमी करायचे ना, तर आपण आज करणार आहोत Veggie Soup, vegetable soup. जे आपल्याकडे काही भाज्या असतील त्याचं छानपैकी गरमागरम सूप करायचं आपल्याला. तर चला rekha's cook houseमध्ये. नमस्कार, मी Rekha Alandkar. आज आपण Veggie Soup बनवणार आहोत. आपल्याकडे ज्या ज्या भाज्या असतील त्या सगळ्या घ्यायच्या, जे काही अवेलेबल असेल. इथं मी कॅबेज, बॉटल गार्ड म्हणजे दुधी भोपळा घेतला आहे आणि गाजर घेतले. आता बघा इथं मी ज्या काही भाज्या असतील त्या सगळ्या बारीक चिरून घेतल्यात. कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, थोड्याशा बीन्स आहेत, अगदी सगळं थोडं थोडं घ्यायचं पण अगदी बारीक चिरून घ्यायचं. बीन्स बारीक चिरून घेतला आहे, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, थोडेसे कांद्याची पात आहे, दुधी भोपळ्याच्या फोडी, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं घेतले. याच्यात तुमच्याकडे आणखीन ज्या काही भाज्या असतील, कॉर्नचे दाणे असतील तर ते तुम्ही टाकू शकता, मटारचे दाणे असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता. जे काही भाज्या आपल्याकडे असतील आपण त्याचा वापर करू शकतो. आता इथं आपण ना स्टॉक बनवणार आहोत. म्हणजे जे आपण आता गाजर बारीक करताना त्या वरचे जी पील केलेलं आहे, साल काढली आहे किंवा कोबीच्या वरचे पानं आहेत, याचासुद्धा वापर आपल्याला करायचा. तर हे सगळे धुवून मी घेतलेले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला आपण बॉईल करायला ठेवले. एकीकडे आपण भाज्या चिरून ठेवल्यात आणि एकीकडे हे सगळं स्टॉक आपण करतोय. म्हणजे सगळ्या जे भाज्याचे साल वगैरे जे आहे त्याचं आपण पाणी काढतोय. छान एक 10 मिनटं छान उकळून घेतलं आणि हे आपण गाळून घ्यायचं, याला स्टॉक म्हणतात. आणि याचाच वापर आपण सूपमध्ये सुद्धा करणार आहोत. म्हणजे काय, हे जे जीवनसत्व वगैरे असतील या कॅबेजच्या सालीमध्ये तर हे सगळे आपल्याला मिळू शकतात, म्हणजे वाया जात नाही. त्याच्यासाठी हा व्हेजिटेबल स्टॉक तर आम्ही करून बाजूला ठेवलेला आहे. आणि आता या छोट्याशा बाउलमध्ये हे मी काढून घेतला आहे सगळा स्टॉक. आणि आपण जे या छोट्या भाज्या चिरल्या होत्या त्याच्यात मी अजून एक टोमॅटोसुद्धा घेणार आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घेतले आणि या सगळ्या भाज्या आपल्याला आता थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. तर इथं एक चमचाभर तूप टाकणार आहे मी, कारण की सूप कोणतेही सूप आपण जेव्हा करतो ना तर साजूक तुपाचा एक कसं छान वास, चव, वास खूप छान येते आणि सूपमध्ये हे साजूक तूप तर हवंच. थोडेसे जिरे टाकायचे आणि छान फोडणी करून घ्यायची. आपण चिरलेला बारीक लसूण आहे, आलं आहे, ते पण आपण टाकून घ्यायचे. हिरव्या मिरच्याचे तुकडे जसे तुम्हाला आवडत असतील तर अगदी तिखट वगैरे हवं असेल तर आपल्या आपल्या आवडीप्रमाणे मिरच्याचा वापर करायचा. हे छानपैकी एक परतून घ्यायचं आपल्याला. याच्यामध्ये छान खमंग लाल असा लसूण झाला की मग आपल्याला एक एक करून सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. पण ह्या भाज्या परतताना एक लक्षात घ्यायचं की जास्त गाळ शिजू द्यायच्या नाहीत आपल्याला. असं Veggie Soup पिताना, हे सूप पिताना थोडंसं क्रंची क्रंची लागलं पाहिजे आपल्याला, तर त्या सूपची पिण्याची जी मज्जा आहे, गंमत आहे, ते खूप छान लागते. तर एवढंच लक्षात घ्यायचं की आपण बाकीचे सूप कसं अगदी ब्लेंडरने वगैरे फिरून घेतो, सगळं खूप शिजवून घेतो, पण या सूपला थोडीशी या सगळ्या ज्या भाज्या टाकतो ना त्याची चव आपल्याला दाताखाली आली पाहिजे, म्हणजे क्रंची लागलं पाहिजे. सूप तर त्याचे सगळे जीवन पोषक तत्व तर मिळालेच पाहिजे, पण हे थोडंसं क्रंची क्रंची असले ना तर खूप छान लागतं. तशा या सगळ्या भाज्या आपण ज्या मी दाखवल्या होत्या आत्ता चिरून घेतलेल्या, या सगळ्या मी छान टाकल्या आहेत. सगळं परतून घ्यायचं आपल्याला. त्याच्यात टोमॅटो पण एक मी चिरून टाकते आणि ह्या सगळा परतून झाला की आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. जेवढं तुम्हाला आवड असेल. इथे मी ते आधी स्टॉक टाकला आहे बघा, आपण जे पाणी काढलं होतं ना व्हेजिटेबलचं उकळून ते स्टॉक टाकला आहे. आणि आणखीन जर आपल्याला पाणी लागेल की जसं घट्ट पातळ जसं आपल्याला चालत असेल त्या पद्धतीने पाणी आपण प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर या सगळ्या भाज्या असल्यामुळे आपल्याला पोषण तत्व तर मिळतातच, कारण की प्रत्येक भाजीमध्ये एक एक वेगळं खनिज पदार्थ आहे की कोणामध्ये मिनरल्स आहेत, गाजरामध्ये व्हिटॅमिन ए आहेत, हे सगळे एक प्रत्येक भाज्यामधनं हे आपल्याला सगळे पोषक तत्व मिळतात. आणि आता हे जे आपले सूप आहे थोडंसं कन्सिस्टन्सी जरा दाटसर यावी, एक चमचाभर कॉर्नफ्लोअर मी याच्यात पाण्यात कालवलं आणि याच्यामध्ये टाकलं आहे. आवडीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला आणि छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आली की आपलं सूप सगळं हे तयार आहे. धन्या जिऱ्याची पूड पण टाकायची. जर धन्या जिऱ्याची पूड टाकली तर एक मस्तपैकी एक वास येतो. कोथिंबीर पण नंतर टाकायची आपल्याला, जे काही आपल्याला हवं असेल कोणती भाजी ती सगळं टाकली, कारण की याचं नावच आहे Veggie Soup, vegetable soup. तर त्यामुळे आपल्याजवळ असलेल्या तुमच्याकडे फ्रीजमध्ये ज्या ज्या भाज्या असतील तुम्ही कोणत्याही भाज्यांचा वापर करून हे सूप बनवू शकता. आपल्या आरोग्यासाठी अतिशय पाचक असं हे सूप आहे आणि याच्यापासून आपल्याला सगळे व्हिटामिन्स, जीवनसत्व, मिनरल्स हे सगळे आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतात. आणि थंडीच्या दिवसात असं हे गरम मस्तपैकी सूप तुम्ही घ्या, हे करा आणि मला कमेंट द्यायला विसरायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ हे मला आवर्जून सांगा. धन्यवाद.